स्कूलचा विषय आणि एक ते सॅटिसचा विषय.
आता झाला गाळ्यांचा विषय.
बावीस आहे.
हे बघा,
त्यांच्या पावत्या पण दोन नाही, आठ वर्ष तर आपण यांना रस्त्यावरच ठेवलं. त्याच्यामुळे एकदा तुम्ही कन्क्लूड सांगितलं आणि काय करायचं आम्ही आपण तक्रार राहतो ते बाहेर दिली आहे का?
आपल्याला दाद दिली आहे. आपण प्रभाग
जरा शांत राहा जरा.
शांत राहा. साहेब, कोपरी आणि मानपाडा रेंटलचा विषय होता, काय सांगायचं?
अं, साहेब.
आज या ठिकाणी हा जो मालमत्ता विभाग आहे त्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन या शहरामध्ये अनेक पुनर्वसनाची प्रकरणं जी आहेत ती पर-, प्रलंबित आहेत. अनेक जे बाधित झाले लोक, जे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी बाधित झाले, पण अजून त्यांना योग्य ती घरं मिळालेली नाही, त्यांना कोणी बघितलेलं नाही, अशी शेकडोने लोक निरनिराळ्या विभागामध्ये, मग ठाणे शहरात आहेत, कोपरी भागात आहेत, वागळे इस्टेटमध्ये आहेत, तर अशा लोकांना आज या ठिकाणी आपण बोलवलं होतं आणि ते त्यांच्या अक्षरशः चपला झिजून गेल्या, पण त्यांचं अजून कुठेही पुनर्वसन झालं नाही. त्यांना साधं पात्र असून देखील पत्र पण मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे ही, अ, बैठक आम्ही आता आयोजित केली. आणि सॅटिस ज्या ठिकाणी सॅटिस झाला त्या सॅटिसच्या खाली जे लोक राहत होते त्या लोक आता चोवीस वर्ष झाली त्यांना कुठेच काही राहायला मिळालं नाही. आणि म्हणून आज उपायुक्त आणि त्यांच्या खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही मिटिंग केली आणि प्रत्येकाचं समाधान होण्याच्या दृष्टीने ठोस असा प्रकारचा ॲक्शन प्लॅन पण बनवलेला आहे आणि त्या ॲक्शन प्लॅनच्या प्रमाणे पुढच्या काळामध्ये कारवाई होणार आहे. मी या निमित्ताने महापालिकेकडे मागणी देखील करतो की हे जे काही तुमचा किती जागा रिकाम्या आहेत, किती भरल्या आहेत, चुकू चुकीच्या भरल्या आहेत का असेच घुसलेले आहेत, जे जे आहे त्याची महापालिकेने श्वेतपत्रिका काढावी आणि ती लोकांसमोर आणावी, कारण नाही तर विकासाच्या कामामध्ये जे बाधित लोक होणार आहेत ते गा-, गा-, जागा सोडणार नाहीत. एकीकडे आम्हाला विकास करायचा आहे, तसं या लोकांना पण आम्हाला त्या योग्य पद्धतीने पुनर्वसन करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे याचा निष्कर्ष निघेपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत. ठाणे पूर्वचा आमचे भरत चव्हाण आहेत, त्यांनी या सॅटिसचा विषय बरेच वर्ष चालवलेला आहे, परंतु तो अंतिम टप्प्यामध्ये पूर्ण कसा होईल याच्या दृष्टीने ठोस अशा प्रकारचे आता निर्णय झालेले आहेत.
साहेब, वर्तकनगर येथे जे रेंटल्स आहे तिथे लोकांच्या भरपूर समस्या आहेत, कचरा आहे तिथे, लिफ्ट बंद असते.
विविध समस्या जी ट्रॅफिक
ज्या ज्या ठिकाणी रेंटलच्या घरं आहेत, मग वर्तकनगरला असेल, मानपाड्याचं तर आत्ता आम्ही चित्र समोर केलं की तिथे नुसता कचरा नाही आहे, लिफ्ट पण, लाईट नाही, पाणी नाही, त्या ठिकाणी सिव्हिल वर्क करण्याची गरज आहे, गळती लागलेली आहे. आता शेवटी लोकांना आगीतून आपल्याला फोफाट्यात पाठवायचं आहे का? हा नरक यातना किती दिवस त्या त्यांनी सहन करायचा? शेवटी माणसं आहेत, त्यांना किमान ज्या गोष्टी आहेत त्या मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आता तातडीने आदेश दिलेले आहेत आणि त्या दृष्टीने देखील कार्यवाही सुरू होते.
साहेब, रस्त्यामध्ये बाधित झालेली सगळी घरं आहेत, त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे, स्वतःची घरं दिली लोकांनी विकासासाठी, परंतु आता ते अं, अशी नरक यातना सो- हे करतात.
नाही, हेच मोठं संतापजनक आहे की ज्यावेळेला आपल्याला रस्त्याच्या रुंदीकरण करायचं होतं चंद्रशेखर साहेबापासून, ते रुंदीकरण झालं म्हणून आज निदान ठाण्याचे लोक श्वास घेत आहेत, नाहीतर तर आणखीन गोंधळ झाला होता, सत्तावीस लाख लोकसंख्या. पण त्यांची पण काळजी करायला पाहिजे. नवीन प्रकल्प आपण ज्या जोमाने करतो त्याच जोमाने यांचं पण पुनर्वसन वेळच्या वेळी योग्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याच्या दृष्टीने यापुढे देखील आम्ही आग्रही राहू.